दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सातपूरमधून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सातपूर MIDC परिसरात एका कंपनीजवळ 10 टन मशीनखाली एक दुचाकी अक्षरशः चक्काचूर झाली आहे. सोमवार दिनांक 8 जानेवारी रोजी ही घटना घडली असून नागरिक वेळीच सावध झाल्याने सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
आमचे मित्र मनोजजी पगारे हे या ठिकाणी जे सर्कल आहे, पेपर मशीन कॅपनच्या जवळ कंपनीजवळ एक सर्कल आहे, त्या ठिकाणी गोल्डी कंपनीची ट्रान्सपोर्टची मोठी गाडी कंटेनर जात असताना बाजूला एक चहाची टपरी आहे. चहाच्या टपरीवर मनोज पगारे आणि आम्ही सर्व चहा पित असताना त्या ठिकाणी कंटेनर जो आहे त्या कंटेनरचा बेल्ट फुटून त्या कंटेनरमध्ये जी टायरची मोल्ड करणारी जी मशीन आहे, कमीत कमी तिचं वजन जे आहे कमीत कमी 8 ते 10 टन आहे, ती डायरेक्ट रस्त्यावर आली आणि रस्त्यावर असली आमची गाडी जी होती मनोज पगारांची, त्या गाडीच्या डायरेक्ट जमिनीमध्ये गाडली. हे जे काम होतं आहे हे अत्यंत निष्काळजीपणाचं काम आहे, कारण हा जो MIDC आहे, रहदारीचा वस्ती एरिया आहे, त्याचा असंख्य गोरगरीब कामगार या ठिकाणी कामाला जात असतात. काही लोक पायी पायी जातात, काही लोक गाडीघोड्याने जात असतात आणि अशा पद्धतीनं ट्रान्सपोर्टच्या काम करत असताना एवढी मोठी मशीन आहे त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं मोठा बेल्ट, लोखंडी जाळीचा बेल्ट लावला पाहिजे होता, परंतु इतकी निष्काळजीपणा आहे. म्हणजे ट्रान्सपोर्टच्या लोकांचा धंदा आहे फक्त पैसा कमवणं, परंतु त्या ठिकाणी एखाद्या जीवितहानी जर एखाद्या व्यक्तीने जर मरण पावला असता तर त्या व्यक्तीच्या कुटुंबावर काय परिस्थिती निर्माण झाली असती हा आज लोक या ठिकाणी विचार करत नाही. म्हणून मागच्या काही दिवसापूर्वी काही जे कडक नियम या ठिकाणी लागले गेले ते खऱ्या अर्थानं लागलेच गेले पाहिजे, कारण हा निष्काळजीपणा आहे. आज आपण ट्रान्सपोर्टची जी गाडी बघतो त्याला जो बेड लावलेला आहे तो बेड अत्यंत कुचकामी आहे, त्याला गाठण मारलेली आहे. आज जरी इथं काही घटना घडलेली आहे, जीवितहानी झाली, परंतु पुढं होऊ शकते याची काळजी घेतली पाहिजे. आणि अशा लोकांवर खऱ्या अर्थानं police कारवाई होऊन अशा लोकांवर खऱ्या अर्थानं ही जी काही मध्यंतरी काळात जे कायदे आणलेले आहेत ते खऱ्या अर्थानं राबवले पाहिजे असं आम्हाला वाटतं. आणि जेणेकरून अशा पद्धतीची घटना घडत असेल तर यावर पायबंद घातला पाहिजे. अशा लोक जे ट्रान्सपोर्टचे मालक आहे त्यांच्यावर मोठ्या कारवाया केल्या पाहिजेत, जेणेकरून अशा प्रकारच्या घटना घडू नये. आणि आमचं असं म्हणणं आहे की जी काही गाडीचं नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी मनोजजी पगारे काम करत भले त्यांच्या जीविताला काही झालं नाही, परंतु जे काही खर्च झालेला आहे तो भरून मिळावा हीच आमची या ठिकाणी.
दरम्यान या संपूर्ण घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण दिसून येत आहे.
पडलं असं का ते गाडीला टर्न घेत होते आणि त्या गाडीचं टर्न खूप फास्ट असल्यामुळं ते डायरेक्ट पलटी झालं ते मशीन. आम्ही सगळे इथंच बसलो, ते तीन टप्प्यामध्ये ते मशीन डायरेक्ट इथे येऊन पडलं. ते इथंच पडणार होतं, पण ते पगारे सरांच्या गाडीमुळे ते तिथे राहिलं, नाही ते डायरेक्ट इकडे आलं असतं.
समजा जर कोणी त्याच्या खाली आलं असतं तर?
जीव गेला असता. आता गाडी भरून देते, जीव भरून दिला असता का? माझे मुलं खेळत असतात लहान लहान, आम्ही रोज बाहेरच असतो. आजच मी मध्ये बसलेले होते. आणि ते प्लस फास्ट फास्ट वरतून एक बेल्टवरती गाडी लावतात, एक बेल्टवरती गाडी चालते, एवढं मशीन जड नाही काही त्यांनी साखळ्या तरी लावायला पाहिजे ना. प्रत्येक कंटेनर असं कधीच इथून हळू जात नाही टर्नवरनं, का हा टर्नची जागा आहे का इथं हळू चालायला पाहिजे. आजूबाजूचा रस्ता, लहान मुलं, गाड्या त्याच्या बाजूने भरपूर गाड्या होत्या, त्या गाड्या पण जाऊ शकत होत्या ना, जीव पण जाऊ शकत होते. ते आता गाडी भरून देतील तसं जीव भरून दिला असता त्यांनी.
याबाबत अधिक माहिती अशी की सोमवार दिनांक 8 जानेवारी रोजी सायंकाळच्या सुमारास एक कंटेनर 10 ते 12 टन मशीन घेऊन जात असताना मशीन भोवतीचा सुरक्षा बेल्ट सुटल्याने संबंधित मशीन खाली पडली. या दरम्यान रस्त्याच्या बाजूला टपरीजवळ मनोज पगारे यांचे वाहन उभे होते. मशीन दोन गटांगाळ्या खात पगारे यांच्या गाडीवर पडल्याने गाडीचा अक्षरशः चक्काचूर झालाय. या घटनेमुळे सुमारे अर्धा ते पाऊण तास वाहतूक देखील खोळंबली होती. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.